नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन रात्रीच्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, सर्वत्र थंडी पसरलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडी चालू आहे सध्याच्या काळामध्ये. तर मित्रांनो, या थंडीच्या काळामध्ये होणारा सगळ्यात भयानक रोग जो की आपल्या दुभत्या जनावरांना किंवा मग गाभण जनावरांना होऊ शकतो, तर कोणता रोग आहे आणि काय काळजी तुम्ही घ्या, कारण हा रोग गरजेचा आहे मित्रांनो. कारण थंडीमुळे दुधाला खूप फटका बसतो जनावरांना, तर काय काळजी घ्यावी तर चला सांगतो तुम्हाला दोन मिनिटात. तर मित्रांनो, हे बघू शकता, सर्वप्रथम आपण काय आपल्या पाठी ज्या आहेत त्या तर बाहेरच खेळत आहे अजून, पण बाकीच्या सर्व शेळ्या आपण मध्ये कोंडून टाकल्या आहे मित्रांनो. बांधून घेतले, लवकरच बांधले, अंधार अजून काही जास्त झालेला नाही आहे. आत्ता शिक समजा किती वाजले, बराच टाईम झाला तरी साडेआठ वाजलेले आहेत. आपल्या बकऱ्या सगळ्यामध्ये बांधलेल्या आहेत. मित्रांनो, ह्या थंडीच्या दिवसामध्ये होणारा सगळ्यात भयानक महाभयानक सांगता येत नाही एवढा भयानक रोग तो म्हणजे आपला मस्टायटिस. मस्टायटिस जो की काशीचा आजार असतो. हा आजार मित्रांनो मोठ्या प्रमाणात शेळ्यांना होत असतो. गाभण शेळ्या आणि आपल्या दुभत्या शेळ्या, गाभण शेळ्या आणि दुभत्या शेळ्या दोन्ही शेळ्यांना होणारा हा आजार आहे. तर तुम्ही काळजी घ्या मित्रांनो. आता ही जी आपली मोरा आहे हिचं खूप खतरनाकपणे हिला दुखणं लागलंय, माहीत नाही काय होतं काय नाही. तर चला, <clears throat> हे बघू शकता बेस्टपैकी. <clears throat> Okay मित्रांनो, थंडीच्या याच्यामध्ये लवकर मध्ये कोंडा. आता बाहेरच्या सेटना बोंद्रा पोतं लावलेलं आहे, मधून जाळी त्यामधून जाळी, म्हणजे असे डबल टिबल सुरक्षा, सर्व साईडना पत्रे वगैरे. आणि मधी तुम्ही बघू शकता एक साईडनं हा लाईट लावलेला आहे, एक साईडनं तिकडल्या साईडनं जर दिसत असेल तर हा आहे येलो लाईट आहे मित्रांनो, जो की गरमी पैदा करण्याचं काम करतो. तर तो लाईट थोड्या वेळानं चालू करू मित्रांनो, सगळं काही बंद केल्यानंतर मग ती ऊर्जा तयार होत चालते. तर थंडीमुळे दुधाला खूप फटका बसतो मित्रांनो शेळ्यांना. तर दुधाला फटका बसू नये म्हणून तुम्ही एक काम करू शकता, ते म्हणजे शेळ्यांना लवकरात लवकर मधी कोंडा आणि होईल तेवढं लेट गोठ्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून दुधाला फटका बसणार नाही आणि मस्टायटिस सारख्या आजारांना बळी पडावं लागणार नाही. तर गाभण शेळ्या आणि दुभते जनावरं यांच्यावर काळजी घ्या, कारण दुभत्यांनासुद्धा मस्टायटिस होऊ शकतो. दुभत्यांना तर समजा क्लिअर होतात, पण गाभणला जर झाला तर जास्त खतरनाक इंजेक्शन आपण वापरू शकत नाही आणि मग प्रॉब्लेम होऊ शकता. बाकी तुम्ही बघा आता काय करायचं काय नाही ते. आणि या थंडीच्या महाराष्ट्रात सगळीकडेच थंडी चालू आहे सध्याचं वातावरणात, तर थोडीशी काळजी घ्या. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय, सत श्री अकाल, आदाब, नमस्ते, जय सियाराम. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे लेकरा, चला मधी चला, चल मधी चल का, चल चल चल. ह्या आहे मित्रांनो आपल्या काठेवाडी पाठी, ज्या की विक्रीसाठी नाही आहे, आपण घरी ठेवलं आहे. बरेच बरेच लोकांनी मागितले मित्रांनो ह्या दोन पाठी, पण आपल्याला द्यायच्या नाही आहे. स्पष्टपणे आपण पुन्हा एकदा मी मत मांडतो की मला या पाठी द्यायच्या नाही आहे. तुम्ही बघू शकता अजून लागवड झालेली नाही, लागवड झाल्यानंतर खतरनाक होणार आहे. चल चलो, तर आता आहे आपल्या कोंबड्यांचं खुरडं लावण्याचं टेन्शन नाही. मस्तपैकी बघू शकता बसलेले आहेत. रात्री मांजर येऊ शकते, काहीतरी करावं लागेल. भेटतो मित्रांनो तुम्हाला, बाय बाय. काळजी घ्या बकऱ्यांची, थंडीच्या वातावरणात बकऱ्या जास्त करून बाहेर सोडू नका.